भारताचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी याच्या मनात आत्महत्या करायचा विचार घोळत होता, असा खळबळजनक दावा त्याचा मित्र उमेश कुमार याने दिला आहे. शमीने मैदानात आणि मैदानाबाहेर सुद्धा अनेक संकटांना तोंड दिलं आहे. वारंवार दुखापती, पत्नीशी वैयक्तिक कलह, आपल्या मुलीपासून दूर राहणे आणि सर्वात त्रासदायक त्याच्यावर झालेले मॅच फिक्सिंगचे आरोप. पत्नीने त्याच्या विरोधात कौटुंबिक हिंसाचाराची तक्रारसुद्धा दाखल केली होती. त्यानंतर बी सी सी आयने शमीसोबतचा करार कायम ठेवला होता. शमीच्या कारकिर्दीतील हा सर्वात वाईट काळ ठरला. त्याच्या मनात आयुष्य संपवण्याचे विचार येत होते. शमीने त्याआधी आत्महत्या हा दुःख संपवण्याचा पर्याय असल्याचं म्हटलं होतं. शुभंकर मिश्राचा पॉडकास्ट अनप्लग्डमध्ये उमेश म्हणाला, शमी प्रत्येक गोष्टीशी झुंजत होता. तो माझ्यासोबत माझ्या घरी राहत होता. पण जेव्हा पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यात फिक्सिंगचे आरोप झाले आणि त्या रात्री त्याची चौकशी झाली तेव्हा तो हतबल झाला. मला म्हणाला, मी सर्व काही सहन करू शकतो, परंतु माझ्या देशाशी विश्वासघात केल्याचा आरोप सहन होत नाही. उमेशने सांगितले की त्या रात्री शमी काहीतरी कठोर निर्णय घेण्याच्या स्थितीत होता. त्याला आपले आयुष्य संपवायचे होते. मी पाणी प्यायला उठलो तेव्हा पहाटेचे चार वाजले होते. तेव्हा शमी बाल्कनीत उभा असल्याचे मला दिसले. आम्ही ज्या मजल्यावर राहत होतो तो एकोणीसावा मजला होता. काय झाले ते मला समजले. शमीच्या कारकिर्दीतील ती रात्र सर्वात मोठी होती असे मला वाटते. नंतर एके दिवशी आम्ही बोलत असताना त्याच्या फोनवर या प्रकरणाची चौकशी करणाऱ्या समितीकडून क्लीन चिट मिळाल्याचा मेसेज आला.